सांगेल तुम्हाला, काळजी करू नका त्याची. कारण डॉक्टरने औषध दिल्यावरती लिहून द्यावं लागतं ना, सकाळी काय घ्यायचं, संध्याकाळी काय घ्यायचं, दुपारी काय घ्यायचं. काही गोष्टी अशा आहेत की ज्या कोणी कोणाला सांगावं लागत नाही, कधी घ्यायच्या ते घेतात बरोबर. हां, तर आज योगायोगानं आपल्या सगळ्यांची भेट झालेली आहे. ही काही पूर्वनियोजित आपली मीटिंग नव्हती. मी काल दुसऱ्या दौऱ्यावरती होतो. माळी साहेबांना सहज दुपारी फोन झाला आणि त्यांनी सांगितलं की असं असं आहे, उशीर झाला तरी चालेल पण तुम्ही या. पावसाने पण काय कहर केला काल, पण तरी 10 वाजेपर्यंत ही सगळी मंडळी थांबली काल त्या हॉटेलला, काय त्यांना ककुंडास ही सगळी मंडळी थांबली. त्याच्यामुळे सकाळचा हा BNIच्या मिटिंगचा योग आला. आणि त्यात दुग्ध शर्करा प्रतीकजींची आमची 4-5 वर्षापूर्वी शिवजयंतीच्या निमित्ताने चर्चा झाली, त्यांची पण आज प्रत्यक्ष भेट झाली. आणि डॉक्टर चौगुले साहेब आणि आपण सगळे उद्योजक सहकारी मित्रांनो, शिवाजी महाराजांनी आपल्याला सगळ्यांना जो दिला ना तो वारसा उद्योजकतेचा आहे. दुर्दैवाने लोक फक्त शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणजे काठ्या कुऱ्हाडी हाणामाऱ्या असं प्रोजेक्ट करायला बघतात, हे चुकीचं आहे. ज्यांना हिरा बघितलं ना आयुष्यात ते फक्त गारगोटीचे एकमेकांच्या अंगावर फेकू शकतात. गारगोटी नावाचं एक गाव पण आहे मला जवळ, कोल्हापूरमध्ये असेल ते. तुमच्या हातामध्ये जे दिलेलं आहे ते अजून पुस्तक प्रकाशित व्हायचं आहे. गेले 6 वर्ष याच्यावरती काम चाललं होतं. लवकरच महाराष्ट्राचे CM यांच्या हस्ते मराठी, इंग्लिश, गोव्याचे CM, Hindi, Uttar Pradesh CM अशा 3 CMच्या हस्ते आपण त्याचं प्रकाशन छानपैकी करून मग अधिकृतरित्या आपल्यापर्यंत यायला सुरुवात होईल. पुस्तक तुमच्या हातात आल्यावर पहिला प्रश्न तुम्हाला पडला असेल की सनय म्हणजे काय असतं? कारण पुस्तक शिवाजी महाराजांचं म्हटलं की त्याच्यावर नाव छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांचा अमुक तमुक असं लिहिलं असतं. याच्यावर फक्त राजमुद्रा आहे आणि वर सनय लिहिलेला आहे. सनय ही शिवाजी महाराजांनी आयुष्यात घेतलेली पहिली पदवी आहे, डिग्री आहे. शिवाजी महाराजांच्या आयुष्यात प्रतीकजी काय काय घटना घडणार आहेत, घडणार त्या सगळं लिहिण्यासाठी एक फुल टाइम पगारी माणूस शहाजीराजे भोसले यांनी अपॉइंट केले होते. त्यांचं नाव परमानंद नेवासकर. त्या परमानंद नेवासकरांनी शिवाजन्मापासून ते पुढच्या सगळ्या घटना ज्या ग्रंथात लिहिलेल्या आहेत त्या ग्रंथाचं नाव आहे शिवभारत. या शिवभारत ग्रंथ संस्कृतमध्ये आहे आणि मला काय शोधायचं असल्यानंतर मी 2-2 3-3 वेळा सेम पुस्तक वाचतो, मग आपल्याला त्यात बरंच काही नवीन नवीन सापडतं. एक वाक्य ते पुस्तक वाचताना मला खटकलं किंवा मला झटका बसला त्या वाक्याने, ते वाक्य असं होतं, अशा प्रकारे शहाजीराजे भोसले यांनी आपल्या मुलाला सनय करून स्वराज्य निर्माण करण्यासाठी पुण्याला रवाना केले. आता पुणे मला माहिती आहे, स्वराज्य करण्यासाठी त्यांना पुण्याला पाठवलं हे पण मला माहिती आहे, पण सनय करून स्वराज्य निर्माण करण्यासाठी पुण्याला पाठवले या सनय शब्दाने, आणि सनय करणे म्हणजे काय या शब्दाने माझ्या काळजाचा वेध घेतला, चित्ताचा ठाव घेतला, माझ्या बुद्धीला आव्हान केलं, हे काय असतं. मग ते शोधल्यावर लक्षात आलं की सनय ही पदवी आहे.
मग पदवी आहे तर त्याचा अभ्यासक्रम पण असणार आहे. मग तो अभ्यासक्रम मी शोधायला सुरुवात केली. 1, 2, 3 असे विषय 6 वर्षे लागली शोधायला. 38 विषयांचा अभ्यास केल्यानंतर शिवाजी महाराजांना ही सनई बनते. त्या शिवभारताच्या वेगवेगळ्या श्लोकांमध्ये या विषयांची नावं आहेत वेगवेगळी. असे 38 विषय. पहिला विषय जो आहे या पुस्तकात तुम्ही अनुक्रमाने पाहिलं लक्षात येईल, त्या विषयाचं नाव आहे अवधान देणे. अवधान देणे, अवधान देणे मराठीत कळणार नाही, कारण आपलं अवधानच नसतंय. अवधान देणे इंग्लिशमध्ये फोकस करणे असं म्हणतात. फोकस करण्याचं आयुष्यात किती महत्व आहे याच्यावर ज्ञानेश्वरांनी एक वाक्य वापरलेले ओवी आहे, आणि ग्रंथोपजीवी विशेष नाही हे तरी अवधान ऐकले तिजे, तरी सकळ सुखाशी पात्र होईजे, हे प्रतिनिधित्व माझे उघड ऐकाजी. म्हणजे जो कोणी आयुष्यामध्ये फोकस हे